उपमुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारकडे जाऊन चव्हाण साहेब शिवराज सिंग चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री आहेत तर मनरेगा मधल्या शेत तलाव विहीर गायगोठा आणि त्याच्या गाय गोठा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे शे टाकून केल्या पाहिजे त्याच्यामुळं काय होत आहे की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं रोजगार सेवक त्याला अडवतोय गावचा सरपंच आढळतोय पीटीओ कीटीओ डीटीओ आणि मग बीडीओ एवढ्या या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही म्हणून तसाही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा पाच लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय दे। आपण पाच लाखाचा शेत तलाव देतो फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो आणि या आ, जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो